जालना औद्योगिक वसाहतीमधील भाग्यलक्ष्मी कंपनीमध्ये कामगाराचा लोखंडी सळई गळ्यात घुसून जागीच मृत्यू. घटनेने औद्योगिक वसाहतीसह जालना शहरात एकच खळबळ. चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, पोलिसांचा पुढील तपास सुरू. आज दिनांक 8 सप्टेंबर रविवार रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील MIDC येथील भाग्यलक्ष्मी या स्टील कंपनीमध्ये बॉयलरवर काम करत असलेल्या कामगाराचा गळ्यात लोखंडी सळई घुसून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज घडली. साईनाथ अंबादास गायकवाड, वय 38 वर्षे, राहणार गांधी चमन, जुना जालना असे मयत मजुराचे नाव आहे. साईनाथ गायकवाड हे आपल्या घराचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी औद्योगिक वसाहतीमधील भाग्यलक्ष्मी या स्टील कंपनीमध्ये कामगाराचे काम करत होते. नेहमीप्रमाणे ते बॉयलरवर काम करत असताना त्यांच्या गळ्यात लोखंडी सळई घुसून मृत्यू झाला आहे. साईनाथ यांच्या पश्चात त्यांची आई, बहीण, दोन मुले आणि पत्नी असा परिवार आहे. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल केला होता. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान मयत साईनाथ यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीनंतर त्यांच्या परिवाराकडे सुपूर्द करण्यात आला असून या घटनेमुळे जालना शहरासह औद्योगिक वसाहतीमध्ये एकच खळबळ उडाली.